स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर शहरात संत सेवालाल महाराज जयंती उत्साहात साजरी. संत सेवालाल महाराज की जय घोषणांनी दुमदुमले शहर. राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांची जयंती सोहळा गुरुवार रोजी जिंतूर शहरात आनंदी आणि उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरी करण्यात आली आहे. आतिषबाजी, ढोल ताशा आणि आकर्षक मिरवणूक यामुळे उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होतं. तर संत सेवालाल महाराज की जय या घोषणांनी अवघे शहर दुमदुमून गेले होते. सकल बंजारा समाजाच्या वतीने संत सेवालाल महाराज यांच्या जयंती सोहळ्याचं आयोजन सार्वजनिक जयंती मंडळाच्या वतीने करण्यात आलं होतं. संत सेवालाल महाराज यांच्या 285व्या जयंतीनिमित्त शहरातील जय सेवालाल नगर येथील अर्बन कॉलनी येथे समस्त बंजारा समाजाच्या वतीने महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तत्पूर्वी पारंपरिक वेशभूषेत महिला आणि पुरुष यांच्या वतीने रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर रॅली ही अर्बन कॉलनी येथून मुख्य चौक स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुतळा येथे पारंपरिक पद्धतीने महिला आणि पुरुषांनी लेंगी नृत्य गायन केलं. यानंतर निघालेली नियोजित अर्बन कॉलनी येथे येऊन बंजारा भजन प्रवचन झालंय. संत श्री सेवालाल महाराज यांचा पाळणा गायन करण्यात आलंय. यावेळी उपस्थित हजारो नागरिकांना महाप्रसादाचं देखील आयोजकांच्या वतीने आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पंचक्रोशीतील हजारोंच्या संख्येने बंजारा समाज बांधव उपस्थित होता. स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.